मतदार यादीतून कोणाचेही नाव वगळले नाही. समाज माध्यमांवर प्रसारित होणारी माहिती चुकीची, प्रांताधिकारी अभिजीत नाईक यांचे स्पष्टीकरण. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024चा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. त्याअंतर्गत सुमारे 8,000 या संख्येने फॉर्म नंबर 7 भरून मतदारांच्या नोंदीविरुद्ध हरकती घेण्यात आल्या आहेत. या हरकती म्हणजे नावे वगळण्यात आली आहे असा काही नागरिकांचा गैरसमज झाला आहे. समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे याबाबत गैरसमज पसरवले जात आहेत. प्रत्यक्षात या हरकतींच्या आधारे अद्याप कोणत्याही व्यक्तीचे अथवा मतदाराचे मतदार यादीतून नाव वगळण्यात आलेले नाही. हरकतींबाबत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे सुनावणीची प्रक्रिया राबवण्यात येत असून निवडणूक आयोगाच्या नियमानुसार निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती मतदार नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजीत नाईक यांनी दिली. रविवारी दुपारी 3 वाजता प्रांताधिकारी नाईक यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नमूद केले आहे की, भारत निवडणूक आयोगाच्या सूचना दिनांक 20 जून 2024, दिनांक 24 जुलै 2024 तसेच ऑगस्ट 2024नुसार कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024चा दुसरा टप्पा सुरू झाला आहे.
नमस्कार, मी अभिजित बाळासाहेब नाईक, उपविभागीय अधिकारी कोरेगाव तथा मतदार नोंदणी अधिकारी 257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. भारत निवडणूक आयोगाच्या सूचना दिनांक 20/6/2024, 24/7/2024 व 1 ऑगस्ट 2024 नुसार कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम सुरू झाला आहे. या कार्यक्रमांतर्गत सुमारे 8,000 फॉर्म 7 भरून हरकती नोंदवण्यात आल्या आहे. या हरकती भारत निवडणूक आयोगाचे ऑनलाईन पोर्टल तथा अधिकृत वेबसाईटद्वारे घेण्यात आले आहे. माझे असे निदर्शनात आले आहे की या हरकती म्हणजे आपली नावे वगळण्यात आली आहे असा नागरिकांचा गैरसमज झाला आहे. तसेच समाज माध्यमांवर याबाबत गैरसमज पसरविले जात आहे. याबाबत मी अभिजित बाळासाहेब नाईक, उपविभागीय अधिकारी कोरेगाव तथा मतदार नोंदणी अधिकारी 257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघ याद्वारे स्पष्ट करू इच्छितो की या हरकतींच्या आधारे अद्याप कुणाचेही नाव वगळण्यात आलेले नाही. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार हरकत घेणार व आक्षेपित मतदार म्हणजे ज्याच्या नावावर हरकत घेतली आहे तो मतदार यांना सुनावणीची नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून व पुरावे सादर करण्याची संधी देऊन या आयोगाने निर्धारित केलेल्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल. तरी मी सर्वांना आवाहन करतो की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये व हरकतदार तसेच आक्षेपित मतदार यांनी सुनावणीस उपस्थित राहून आपले म्हणणे दाखल करावे व पुरावे दाखल करावे, शासनास सहकार्य करावे. धन्यवाद.